डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील बसले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण आला महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे पुढे पैलवान पाटील काय म्हणाले पाहूया आज महाराष्ट्रामध्ये कुस्ती म्हटलं तर आज एक पारंपरिक खेळ म्हणून आपण त्याकडे बघतो सगळंजण सर्वजण आणि त्याच कुस्तीची आज जी हेळसाण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये दोन दोन महाराष्ट्र केसरी घेऊन एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी बनवून ती कुस्ती क्षेत्राचे खरोखर वाताहत चाललेले आहे त्यासाठी त्याच्या प्रमुख मागण्यांसाठी मी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत खरं तर आज कुस्ती क्षेत्रामध्ये आपण बघितलं असेल परवा ज्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या दोन हजार चोवीसचे महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस सालामध्ये झाले परत मार्च महिन्यामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरीची घोषणा झालेली आहे त्याच पद्धतीनं दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरमध्ये परत दुसरी महाराष्ट्र केसरी दोन महाराष्ट्र केसरी तयार होणार त्यामुळे एका वर्षात दोन हजार पंचवीस सालामध्ये महाराष्ट्रामध्ये चार महाराष्ट्र केसरी होणार त्या महाराष्ट्र केसरीचा खरंखर खेळ लावलेला आहे त्या पदाचा म्हणून मी आज इथं उपोषणाला बसलेलो आहे माझ्या प्रमुख मागण्या ज्या मी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहे आणि खरं त्या मागण्यांचा विचार जर नाही झाला तर आजपासून एक तारखेपर्यंत मी उत्तराच्या अपेक्षेनं शांत बसणार एक ता एक मार्च रोजी एक ते पहिल्या आठवड्यामध्ये मार्चच्या माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब आणि उद्धवसाहेब ठाकरे साहेब यांना भेटून माझं परत निवेदन देणार आणि खरं ह्या हा सर्व जर तोड तोडगा जर नाही निघाला तर संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांचा मुंबईवर धडक मोर्चा निघणार आणि मंत्रालया पुढे मी आमरण उपोषणाला बसणार कारण जे माझा चंद्रहार पाटील म्हणून जे नाव आहे ते कुस्तीसाठी आहे आणि कुस्तीसाठी माझा जीव जरी गेला तर त्यासाठी माझे पुढे मागं बस बघणार नाही मी आणि मी लवकर शासनाकडून उत्तराची अपेक्षा करतो कुस्ती संघटना जरी दोन असल्या तीन असल्या तरी आज महाराष्ट्र केसरी हिंदी केसरींना पेन्शन सरकार देते कुठला महाराष्ट्र केसरी खरा धरणार आहे तुम्ही गेल्या वर्षी दोन महाराष्ट्र केसरी झाले ह्या वर्षी चार महाराष्ट्र केसरी होणार आहेत मग कुठला महाराष्ट्र केसरी खरा धरणार तुम्ही कुठल्या महाराष्ट्र केसरीला पेन्शन देणार कुठल्या महाराष्ट्र चॅम्पियनना तुम्ही मानधन देणार बक्षीस देणार खरखर ही सरकारची जबाबदारी आहे ह्या दोन संघटनेतला वाद मिटवून माझी संघावर आक, आक्षेप नाही कुस्तीगीर परिषदेवर आक्षेप नाही ह्या दोघांनी एक होऊन एकत्र एक येऊन शासनाने त्यात ह हस्तक्षेप करून महाराष्ट्र केसरी स्पर्धा दरवर्षी एक झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे त्यामुळे वाटत नाही अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान आत्ता चालू खेळणाऱ्या पैवानांचं होतेच पण येणारी पिढी कुस्ती क्षेत्राकडे बघणारी पिढी खरं तर कुस्ती क्षेत्राकडे येणारसुद्धा नाही असल्या राजकारणामुळं आणि असल्या जाचक आटीच्या जा काही काही पैवानांची लादण्यात येत आहेत त्या आटींमुळे येणारी पिढीसुद्धा या कुस्ती क्षेत्राकडे येणार नाही खरं तर शासनानं सक्तीचा नियम केला पाहिजे कुस्ती नव्हे तर सगळ्या संपूर्ण खेळामध्ये कारण ही कुस्तीला जशी कीड लागलेली आहे राजकारणाची तशी प्रत्येक खेळामध्ये कीड लागलेली आहे एक राज्य एक खेळ आणि एक संघटना ही जर शासनानं निविदा काढली तर कुणाची हिंमत नाही दोन दोन चार चार संघटना करायची शासनाची जी मान्यताप्राप्त जी संघटना आहे ती संघटना काम करेल खेळामध्ये त्यासाठी मी एक राज्य एक खेळ आणि एक संघटना ही शासनानं निविदा काढून सर्व क्रीडा जी प्रत्येक क्रीडा प्रकार आहेत त्या क्रिक क्रीडा ही सक्ती केली पाहिजे पंचांचा चुकीचा पंचांच्या एका पाच सेकंदाच्या निर्णयामुळं परवा काय झालं हे आपण सर्वांनी बघितलं पाच सेकंदाच्या चुकीच्या निर्णयामुळं शिवराज राक्षेसारख्या डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या पैलवानाचं आयुष्य उद्ध्वस झालं आज तीन वेळा महाराष्ट्र केसरी जर त्याच्या जा नशिबाने झाला असता पृथ्वीराज मोह झाला आहे त्याची त्यात कुठलीही चूक नाही मी दहा वेळा सांगितले त्याचं अभिनंदन पण आहे पण कद जर यदा कदाचित जर शिवराज जर महाराष्ट्र केसरी झाला असता तर आजच्या दिवसापर्यंत त्याची डी वाय एस पीची पोस्ट आ, आ, नियुक्ती झाली असती आणि त्यातनं जर तो वाचला तरी आज त्याच्यावर तीन वर्षाची बंदी घातलेली आहे म्हणजे आज तयारी करून पुढच्या वर्षी खेळायचं म्हटलं तर तेसुद्धा दरवाजे बंद झालेले आहेत त्यासाठी म्हणून हे असल्या राजकारणाला मध्ये पैलवानांचा बळी जातो आहे कुठंतरी हे थांबलं पाहिजे आपली संस्कृती महाराष्ट्राची कुस्ती आहे जुनी परंपरा कुस्ती आहे महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला ऑलम्पिकमधलं पहिलं मेडल मिळवून देणारे खासाबा जाधव आपल्या भागातले सातारा जिल्ह्यात इथले कराड तालुक्यातले आहेत पण अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये पहिलं भारताला मेडल देणारे खसाबा जाधव आहेत आणि त्यांच्याच भागामध्ये कुस्तीची ही दुरावस्था चाललेली आहे खरोखर ही आपल्या महाराष्ट्राला लाजीरवाणी गोष्ट आहे